मैत्रिणींनो, सकाळच्या घाई गडबडीत होणारी सुकी भाजी म्हणजे कोबीची भाजी. आज आपण कोबीची भाजी कशी बनवायची ते पाहतोय आणि शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची भाजी माझी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, सुरुवातीला आपण कोबीची भाजी बनवूया. त्यासाठी कोबी घेतला, स्वच्छ धुतला आणि त्याच्यावरचे जे एक पान आहे ते मी काढून टाकलेलं आहे आणि दोन भाग केले आणि अशा पद्धतीने वेदीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी कोबी कट करून घेतलेला आहे. चिरलेला जो कोबी आहे तो स्वच्छ धुवून घेतला. पुन्हा एकदा गॅसवरती कढई ठेवली आणि दोन चमचे आपल्याला त्यामध्ये तेल घातलं आणि तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतर कांदा त्यामध्ये घालायचा आहे. आणि आज जी कोबीची भाजी बनवते तो आपण हिरवी मिरची घालून बनवते, म्हणजे कांदा लसूण मसाला किंवा तिखट न वापरता हिरव्या मिरचीतली कोबीची भाजी आपल्याला बनवायची आहे. कोबी चिरल्यानंतर मी स्वच्छ धुण्यासाठी पातेल्यात घेतला आहे आणि तो आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर त्याची भाजी बनवायची आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर मोहरी थोडीशी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. छान असं जिरे मोहरी तडतडली की नंतर हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची भरपूर घातलेली आहे कारण झणझणीत अशी कोबीची भाजी बनवायची होती आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या थोड्याशा तिखट कमी होत्या म्हणून जास्तच घातलेल्या आहेत. छान अशा परतून घ्यायच्या. हिरवी मिरची भाजली की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे मी अर्धा चमचा हळद घातली बघा. तेलातच हळद टाकली की भाजीला रंग छान येतो आणि स्वादही छान लागतो, त्यामुळे मी सुरुवातीला तेलामध्येच हळद घालते. आणि कांदा जो बारीक कट करून घेतलेला तो थोडासा परतून घ्यायचा, हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लसूण मसाला न वापरता ज्यावेळी आपण हळदीतली हिरवी मिरची घालून असं कोबीची भाजी बनवतो ना, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे आणि आता थोडंसं चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं. पुन्हा एकसारखं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा मोठा राहिलेला तो मी अशा पद्धतीने बारीक करत होती बघा. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन मऊ होतो. एक मिनिटासाठी परतून घेतलं आणि नंतर जे कोबी कट करून स्वच्छ धुवून घेतलेला तो आता यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. चिरलेल्या कोबीतलं पाणी निथळू द्यायचं आणि नंतर यामध्ये कोबी आपल्याला घालायचा आहे आणि थोडासा ओलसरपणा असल्यामुळे वरून आपल्याला पाणी घालायची गरज लागत नाही आणि वाफेवरतीच हा कोबी छान शिजतो आणि त्याची भाजी खूप छान अशी चवीला लागते.
पाणी न घालता जेव्हा आपण कोबीची भाजी बनवतो खूप छान चवीला होते. या पद्धतीने एकदा नक्की बनवा. कोबी आता सुरुवातीला तुम्हाला जास्त दिसत असेल, नंतर शिजल्यानंतर थोडासा तो कमी होईल. त्या अंदाजाने आपल्याला सुरुवातीला पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे वरून त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. छान एकसारखं परतून घेते आणि झाकण ठेवून छान अशी एक वाफ देते. झाकण ठेवलं, एक मिनिटासाठी वाफ दिली आणि त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, त्यामुळे अधूनमधून चेक करायचं आणि छान असं मिक्स करून घेतलं की एकसारखा कोबी छान शिजला जाईल. आणि जर गरज वाटली तर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची. इथे पाणी घालायची गरज वाटली नाही म्हणून झाकण ठेवून मी आणखी थोड्या वेळासाठी भाजी शिजू दिली. आणि हे बघा कोबीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घाला आणि टिफिनसाठी झटपट होणारी कोबीची भाजी तयार आहे. मैत्रिणींनो, या पद्धतीने बनवा, खूप छान असं चवीला कोबीची भाजी लागते. आणि आता शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. त्यासाठी शिमला मिरची जी आहे त्यातल्या बिया काढून कट करून घेतलेली आहे आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली, कढईमध्ये एक चमचा तेल घातले आणि त्यानंतर ही कट करून घेतलेली शिमला मिरची घातलेली आहे. भाजी म्हणण्यापेक्षा आपण ही शिमला मिरची भाजून घेणार आहे आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने थोडंसं परतून घेतलं, झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिली आणि एकदा दोनदा हलवून नंतर अशी अशा पद्धतीने ही शिमला मिरची भाजली आहे बघा. दोन ते तीन मिनटं मी छान असे एकसारखी ही भाजी हलवून घेऊन झाकण ठेवून वाफ दिली आणि थोडीशी त्यामध्ये हळद घातली, चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या डब्यात जरी दिली तर मुलं खूप आवडीने खातात. या पद्धतीने नक्की बनवा. चवीनुसार मीठ घातलं, यामध्ये तिखट आपण वापरणार नाही किंवा हिरवी मिरचीही घातलेली नाही. मिठातली आणि हळदीतली ही जी शिमला मिरचीची भाजी म्हणू शकता तुम्ही, किंवा आपण मिरच्या जसं भाजतो त्या पद्धतीने ही शिमला मिरची पण भाजली तरी खूप छान चवीला लागते. आणि छान मी मिक्स करून घेतलं. जी शिमला मिरची आहे ती शिजलेली, त्यामुळे वरून भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं. कूट नाही घातलं तरी चालेल, परंतु आम्हाला प्रत्येक भाजीमध्ये कूट जसं आवडतं त्या पद्धतीने माझ्या मुलांना पण आवडतं. हे बघा भाजी शिजली, थोडंसं कूट घातलं आणि मी टिफिनमध्ये देणार होती म्हणून वरून थोडंसं मी कूट घातलेलं आणि चपातीबरोबर खरंच खूप छान लागते. या पद्धतीने नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.